महाराष्ट्र सरकारचा जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी चंद्रपुरात माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे जोरदार निदर्शने. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी करण्याच्या हेतूने कुटील डाव साध्य करण्याचा प्रयत्न या विधेयकाच्या माध्यमातून साधला जाणार आहे. शासनाच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना अटक करून दडपशाही व बळाचा वापर करून त्यांच्याविरुद्ध खोट्या कारवाया करण्यात येतील, अशी भीती विविध संघटना आणि विरोधी पक्षांनी यावेळी व्यक्त केली आहे. सर्वसामान्य नागरिक तसेच सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये अशा स्वरूपाच्या विधेयकामुळे प्रचंड असंतोष व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या अनुषंगाने आज बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी महाविकास आघाडीच्या वतीने गांधी चौकातील महात्मा गांधी यांना वंदन करून महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार तथा काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे यांच्या नेतृत्वात भव्य निदर्शने करण्यात आली. रद्द करा, रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, अशा प्रकारची नारेबाजी करून निदर्शने करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद्य, शहर जिल्हाध्यक्ष बेबीताई उईके, उबाठा शिवसेनेचे सुरेश पचारे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कन्नाके यांनी आपले विचार व्यक्त केले. तर प्रमुख मार्गदर्शक माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी या कायद्यामुळे आपल्या अधिकारावर गदा येणार असून सरकारविरोधी कुठल्याही प्रकारची वक्तव्य किंवा बोलण्याची मुभा राहणार नाही, आंदोलन करण्यास जमणार नाही, तेव्हा असा कायदा रद्द झालाच पाहिजे. यासाठी सर्वांनी एकत्रितपणे येऊन मोठे आंदोलन करण्यासाठी सज्ज असावे, असे प्रतिपादन त्यांनी आपल्या भाषणातून केले. यावेळी शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रितेश तिवारी, शहर प्रवीण पडवेकर, नंदू नागरकर, ज्येष्ठ नेते सर्वश्री हिराचंद बोरकुटे, विनायक बांगटे, विनोद दत्तात्रय, सुभाषसिंग गौर, संतोष लहामगे, प्रशांत भारती, अनिल नरुले, राजू रेड्डी, सुनंदाताई धोबे, सुनीताताई अग्रवाल, शिरीष गोगुलवार, दीपक कटकोजवार, नौशदा शेख, बापू अन्सारी, कुणाल सहारे, पिंटू शिरवार, रोशनलाल बिट्टू, रेखाताई वैरागडे, वसंत देशमुख, मीनाताई खणके यांच्यासह महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी बहुसंख्येने उपस्थिती दर्शवली होती. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.